तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बेनिफिशरी लॉग इनवरती आपला अर्ज त्रुटीमध्ये गेला आहे का नाही हे चेक करणार आहोत. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये बेनिफिशरी महावितरणचं इलेक्ट्रिसिटी कुसुम सोलारचं बेनिफिशरी maha-com ही वेबसाईट आहे. मित्रांनो, मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. बेनिफिशरी लॉग इनवरती आल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन आणि पासवर्डला टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला ॲप्लिकेशन हे तुम्हाला तुमच्या गुगल प्ले स्टोअरमध्ये हे बेनिफिशरी लॉग इन हे ॲप्स तुम्हाला भेटून जाईल. इथे अर्ज तपशील तुमच्यासमोर येईल, सर्व इथे ऑप्शन बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये अर्ज म्हणजे तुमची अर्ज छाननी प्रलंबित आहे, कृपया आपल्या सर्कल कार्यालयाशी संपर्क साधा असं तुम्हाला येत असेल. देय रक्कम किती आहे तुम्ही भरलेली, पंप क्षमता आणि जात प्रवर्ग, तुमचा आधार क्रमांक, नाव, अर्ज क्रमांक, मोबाईल नंबर, पत्ता, लाभार्थ्याचे नाव वगैरे सर्व इथे येऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला हे प्ले स्टोअरमध्ये तुम्हाला हे ॲप्स भेटणार आहे किंवा तुम्ही तुमच्या गुगल क्रोममध्ये जाऊन महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्ड म्हणजेच कुसुम सोलार योजनाचा maha-com beneficiary log in तुम्ही करू शकता. तर त्याच्यामध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमचा बेनिफिशरी लॉग इन करून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला तुमचं बेनिफिशरी नंबर आणि पासवर्ड टाकून इथे तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. हे बघू शकता, अशा प्रकारे लॉग इन होऊन जाईल. तर तिथे डॅशबोर्ड ओपन होऊन जाईल. महाकुसिस ऊर्जा अभय PM Kusum, तुमचं इथे अर्ज दाखल केल्याचा दिनांक येऊन जाईल, अर्ज क्रमांक, ग्राहक क्रमांक, लाभार्थ्याचे नाव. तर इथे तुम्हाला री अपलोड डॉक्युमेंट म्हणून इथे सांगत आहे. तर इथे तुम्हाला री अपलोडवरती गेल्याच्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता तुम्ही 7/12 तुमचा अप्रूव्ह झालेला आहे. आधार कार्डमध्ये तुमचं आधार is a mismatch म्हणून इथे तुम्हाला दाखवत आहे. तर इथे मित्रांनो, तुम्हाला तुमचा आधार कार्डमध्ये काहीतरी डिफॉल्ट दाखवत आहे. तुम्हाला इथे आधार कार्ड तुम्हाला रिटर्नमध्ये तुम्हाला अपलोड करून घ्यायचं आहे. PDFमध्ये तुम्हाला इथे PDF स्वरूपात तुम्हाला इथे डबल रिटर्नमध्ये अपलोड करून घ्यायचं आहे. काहीतरी त्रुटी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला या वेबसाईटवरती तुम्हाला हे दाखवत आहे आधार कार्ड. अशा प्रकारे सर्व तुमचे डॉक्युमेंट इथे अपलोड झालेले आहेत. तुम्हाला आता ह्याच्यामध्ये आधार नंबर चा काहीतरी तुमचा एरर दाखवत आहे. तर इथे तुम्ही तुमचा आधार नंबर इथे अपलोड करून घ्या आणि सबमिट बटनावरती क्लिक करून द्या. चूज फाईलमध्ये जाऊन तुम्ही तुमचं PDFमध्ये आधार कार्ड इथे अपलोड करा. हे बघू शकता, अशा प्रकारे तुम्ही इथून अपलोड करायचं आहे. हे बघू शकता, आपण आधार कार्ड अपलोड केलेलं आहे JPG किंवा PDFमध्ये. तर इथे तुम्हाला इथे 7/12/1 तुम्हाला अपलोड करून घ्यायचं आहे. 7/12 इथे कमेंट आपली अप्रूव्ह झालेली आहे, पण इथे 7/12 1 अप्रूव्ह करायचं राहिलेलं आहे. हे बघू शकता, अशा प्रकारे सर्व ते डॉक्युमेंट आपण अपलोड केलेलं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपण भरलेली माहिती ही अचूक असल्यास तुम्हाला खात्री आहे का? होय आणि पुढे चला याच्यावरती क्लिक करायचं आहे. हे बघू शकता, अशा प्रकारे पुढे गेल्याच्या नंतर मित्रांनो तुमचं बेनिफिशरी डॉक्युमेंट्स सक्सेसफुली अपलोडेड म्हणून येऊन जाईल. तर तुम्ही इथे अर्ज डाउनलोड करू शकता. अर्ज दाखल केला आहे, तुम्हाला कोणता पंप भेटणार आहे, AG pump, कृषी पंप इथे भेटणार आहे. तर राज्य, केंद्र शासन, लाभार्थी. तसेच मित्रांनो तुमचा अर्ज दाखल केला. आता दाखल केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला इथे पेमेंटचं ऑप्शन येणार आहे. पेमेंट जर तुम्ही इथे केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला लगेच तुमचा कृषी पंप इथे भेटून जाणार आहे. तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर.